राज्यामधील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यातील सर्व बाजार समितीमध्ये कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झाले असून कांद्याचे बाजारभाव हे अक्षरशः आता कडाडले आहेत. उमारणे बाजार समितीमध्ये कांद्याला 5000 रुपयांचा आज सर्वाधिक बाजारभाव मिळत असून कांद्याच्या सरासरी भावात आज पुन्हा एकदा वाढ झालेली आहे. सध्या कांद्याला 1500 ते 2000 रुपयाच्या दरम्यान सरासरी भाव मिळत असून बांगलादेशामधून पुन्हा एकदा भारतीय कांद्याला मागणी ही आता वाढलेली आहे. उमारणे बाजार समितीसोबत तर पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, लासलगाव बाजार समिती असेल, कळवण असेल, चांदवड असेल, संगमनेर कांदा मार्केट असेल, आळेफाटा कांदा मार्केट असेल, ओतूर असेल, अहिल्यानगर असेल, पुणे असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय बाजारभाव मिळतात ते आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. सोबत दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपला चॅनल जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय बाजारभाव मिळतोय. शेतकरी बंधूंनो पहा, 12 डिसेंबर रोजीचे बाजारभाव आपण पाहतोय. पहिली बाजार समिती आहे लासलगाव विंचूर, आवक झाले बघा 1230 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 700 रुपयांनी, सर्वाधिक दर मिळतोय 4800 रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे लाल कांदा. यापुढील बाजार समिती आहे उमारणे, आवक झाली बघा 10,500 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 1000 रुपये आणि आज सर्वाधिक बाजारभाव मिळतोय उमारणे बाजार समितीमध्ये 5000 रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे लाल कांदा. लाल कांद्याला बाजारभाव अक्षरशः काढले आहेत. पुढील बाजार समिती आहे सोलापूर, आवक झाले बघा 20,958 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 100 रुपयांनी, सर्वाधिक बाजार मिळतोय आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये कांद्याला 3100 रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे उन्हाळा कांदा. बघा शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे कळवण, आवक झाले बघा 4,500 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 400 रुपयांनी, सर्वाधिक बाजार मिळतोय आज कळवण बाजार समितीमध्ये कांद्याला 2500 रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे उन्हाळा कांदा. यापुढील बाजार समिती आहे ओतूर, आवक झाले बघा 7,815 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 1000 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय 2800 रुपये प्रति क्विंटल. उन्हाळा कांद्याच्या बाजारभावामध्ये पुन्हा एकदा आता वाढ व्हायला सुरुवात झालेली आहे. यानंतरची बाजार समिती आहे संगमनेर कांदा मार्केट, आवक झाली बघा 6,466 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 300 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आज संगमनेर बाजार समितीमध्ये कांद्याला 3111 रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे लाल कांदा. यापुढील बाजार समिती आहे चांदवड बघा, आवक झाली बघा 5000 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 500 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय आज चांदवड बाजार समितीमध्ये लाल कांद्याला 4700 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे त्याकडे पिंपळगाव बसवंत, आवक झाले बघा 5000 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 500 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय आज पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याला 4151 रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे पोळ कांदा. यापुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी कोल्हापूर, आवक झाले बघा 2375 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 500 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी कांद्याला 2700 रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे उन्हाळा कांदा. यापुढील शेवटची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी सांगली, आवक झाले बघा 1477 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 500 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय आज सांगली बाजार समितीमध्ये कांद्याला 2300 रुपये प्रति क्विंटल.